नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत टिकणारे आरक्षण देण्यासाठी जाहीरपणे घेतलेली छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ पूर्ण करत असल्याची ग्वाही देतानाच सर्वसामान्य शेतकरी कष्टकऱ्यांसाठी घेतलेले निर्णय हे मतासाठी नाही तर सर्व घटकांच्या हितासाठी घेतल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज नवी मुंबई येथे सांगितलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांची नवी मुंबईतील वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी भेट घेऊन त्यांचं उपोषण सोडवलं आणि श्री जरांगे यांना सकल मराठा समाजासमोर राज्य शासनाने काढलेल्या अधिसूचनेची प्रत दिली. श्री जरांगे यांच्या कपाळाला गुलाल लावत मुख्यमंत्र्यांची मुख्यमंत्र्यांनी त्यांचं अभिनंदन केलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय आदी घोषणांनी परिसर अगदी दुमदुमून गेला होता. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, आमदार संजय शिरसाट, सामाजिक न्याय विभागाचे सचिव सुमे सुमंत भांगे, छत्रपती संभाजीनगर विभागाचे विभागीय आयुक्त मधुकर अर्दड, ठाण्याचे अधिकारी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, नवी मुंबई mahapalika आयुक्त राजेश नार्वेकर आदी मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Indian T V news.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.